नमस्कार शिक्षक बंधू भगिनींनो आणि विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अभ्यासणार आहोत हातच्याची वजाबाकी. कृतीतून शिक्षण म्हणजेच प्रगतीचं लक्षण. एखादा घटक जर आपण कृतीतून प्रत्यक्ष हाताळणीतून शिकत असू तर निश्चितच तो घटक आपल्याला चांगल्या पद्धतीने समजतो. गणितातील महत्त्वाचा घटक हातच्याची वजाबाकी, जो की मुलांना करायला फार अवघड वाटतं, तोच जर घटक आपण अशा पद्धतीनं साहित्याच्या मदतीने शिकवला तर मुलांना निश्चितच तो घटक समजायला देखील सोपा जातो आणि करायला देखील आवडतो. आज आपण हा जो घटक आहे हातच्याची वजाबाकी तो या नोटांच्या मदतीने शिकणार आहोत. या ठिकाणी आज आपण तीन अंकी संख्यांची हातच्याची वजाबाकी कशी करतात हे प्रत्यक्ष नाणी नोटांच्या वापरातून अभ्यासणार आहोत. चला तर मग बघूया. या ठिकाणी बघा, आपण जी काही अध्ययन निष्पत्तीची उद्दिष्ट ठेवलेली आहेत ती सर्व उद्दिष्ट आपल्याला या ठिकाणी साध्य होताना पाहायला मिळतील. बघा, हातच्याची वजाबाकी करत असताना आपल्याला दिलेलं उदाहरण आहे तीनशे त्रेपन्न वजा दोनशे सोळा. यामध्ये आपली अध्ययन निष्पत्ती आहे विद्यार्थ्यांना तीन अंकी संख्यावर क्रिया करता येणं, म्हणजे त्यामध्ये बेरीज असेल, वजाबाकी असेल, तर या ठिकाणी आपण निवडलेला घटक आहे वजाबाकी करणे. तर यामध्ये त्यानंतरची अध्ययन निष्पत्ती जी आहे की विद्यार्थ्यांना अंकाचं स्थान समजणं. या ठिकाणी आपण आडव्या मांडणीमध्ये वजाबाकीचं उदाहरण दिलेलं आहे. तर विद्यार्थ्यांना स्थान ओळखता येणं म्हणजेच विद्यार्थ्यांनी अंकांची मांडणी अचूक त्या अंकाखाली करणं म्हणजे स्थानानुसार करणं. अध्ययन निष्पत्तीनुसार बघा, या ठिकाणी आडव्या मांडणीतील वजाबाकी विद्यार्थी उभ्या मांडणीमध्ये करणार आहेत. हे करत असताना त्यांचं स्थान लक्षात घेणार आहेत. जसं की तीनशे त्रेपन्नमध्ये एकक आहे तीन, दशक आहे पाच आणि शतक आहे तीन. दोनशे सोळामध्ये एकक आहे सहा, दशक आहे एक आणि शतक आहे दोन. आता बघा, या ठिकाणी वजाबाकी करत असताना तीन एककामधून आपल्याला सहा एकक कमी करायचे आहेत. तर या ठिकाणी एककाच्या स्वरूपासाठी आपण एक एकक, दोन एकक आणि तीन एकक, म्हणून या ठिकाणी तीन रुपयांची नाणी घेतलेली आहेत, नोटा घेतलेल्या आहेत. तीन एककामधून सहा एकक कमी होत नाहीत, म्हणून आपल्याला आता किती घ्यायचे आहेत? दशक घ्यायचे आहेत. बघा या ठिकाणी दशक आहेत पाच. एक दशक, दोन दशक, तीन दशक, चार दशक, पाच दशक. बघा या ठिकाणी पाच दशक घेतलेले असताना आपल्याला या पाच दशकामधून सुट्टे होत नाहीत, कारण हा आहे एक दशक. मग आता आपल्याला काय करावं लागेल, या एक दशकाचे सुट्टे करून घ्यावे लागतील. एक दशकाचे सुट्टे करून घेतल्यानंतर ते होणार आहेत दहा एकक. मग आता या ठिकाणी याऐवजी आपल्याला किती घ्यावे लागणार आहेत? दहा एकक घ्यावे लागणार आहेत. एक एकक, दोन एकक, तीन एकक, चार एकक, पाच एकक, सहा एकक, सात एकक, आठ एकक, नऊ एकक आणि हे दहा एकक. आता बघा या ठिकाणी दहा एक दशकाऐवजी आपण दहा एकक घेतलेले आहेत. आता आपण काय करूया, हे सर्व एकक एकत्र मोजूया. आता किती झालेले आहेत बघा, पूर्वीचे तीन एकक आणि हे दहा एकक मिळून झालेले आहेत तेरा एकक. आता या आलेल्या तेरा एककामधून आपल्याला सहा एकक कमी करायचे आहेत. एक एकक, दोन एकक, तीन एकक, चार एकक, पाच एकक, सहा एकक. हे सहा एकक कमी केल्यानंतर आपले शिल्लक किती राहतात बघा, एक एकक, दोन एकक, तीन एकक, चार एकक, पाच एकक, सहा एकक आणि सात एकक. म्हणजे या ठिकाणी शिल्लक राहिले सात एकक. आता बघा या ठिकाणी आपल्याकडं पाच दशक होते, त्या पाच दशकामधून आपण एक दशक सुट्टा केलेला आहे, म्हणजे या ठिकाणी आपले किती राहिलेले आहेत शिल्लक? चार. आता बघा या चार दशकामधून आपल्याला एक दशक सुट्टा कराय एक दशक कमी करायचं आहे. चार दशकामधून एक दशक कमी केला, राहिले तीन दशक. त्यानंतर आपले शतक आहे तीन, एक शतक, दोन शतक, तीन शतक. या तीन शतकातून आपल्याला दोन शतक कमी करायचे आहेत. एक शतक, दोन शतक, शिल्लक राहिले एक शतक. अशा पद्धतीनं जर आपण विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष नोटांच्या मदतीने हाच्याची वजाबाकी शिकवली तर विद्यार्थ्यांना सुट्टा करणे म्हणजे काय ही संकल्पना निश्चितच समजायला सोपी जाईल आणि विद्यार्थी अशा पद्धतीनं प्रत्यक्ष वस्तूच्या मदतीने केलेली उदाहरणं विसरणार नाहीत. हातचा म्हणजे काय हे त्यांना न नक्कीच समजायला सोपे जाईल.